जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील शिंदेवाडीमधील संजीवनी देवी गायकवाड हायस्कूलमधील NMMS परीक्षेमध्ये यश. सौ संजीवनी देवी गायकवाड हायस्कूल, शिंदेवाडी, तालुका पन्हाळा NMMS परीक्षेत उज्ज्वल यश. कुमारी सिद्धी धनाजी पाटील NMMS शिष्यवृत्तीसाठी पात्र. तसेच सारथी शिष्यवृत्तीसाठी खालील विद्यार्थी पात्र: 1 कुमारी श्रेया दत्तात्रय जगताप, 2 कुमारी अनुष्का शरद शिंदे, 3 कुमारी रेवती मच्छिंद्र जगताप, 4 कुमार श्रेयस सुभाष शिंदे, 5 कुमार श्रेयस पंडित जगताप, 6 कुमार साईराज शिवाजी जगताप, 7 कुमारी विश्ववेदा विजय खोत, 8 कुमारी वैष्णवी अनिल पाटील. सर्व विद्यार्थ्यांचा शाळेचे संस्थापक माननीय श्री GD Patil, मुख्याध्यापक श्री PG Patil, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने व संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.